चला ठीक आहे, तुम्ही चालू करा. मराठवाड्याला पावसाने झोडपून काढलंय आणि मागच्या 3 दिवसापासून सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील हे त्यांच्या मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या थेट बांधावरती येऊन त्यांनी संपूर्ण तालुक्याचा स्थानिक प्रशासनाचा ताफा घेऊन आज खंडाळी परिसरामध्ये थेट शेतकऱ्याच्या बांधावरती येऊन पाहत आहेत. सर्वप्रथम मी कृषी अधिकारी बावगे साहेबांकडे जाणार आहेत. 3 दिवसापासून साहेबांसोबत तुम्ही दौरा करताय, कशा पद्धतीचं नुकसान झालेलं शेतकऱ्यांचं, कोणत्या याच्यावरती तुम्ही पंचनामे करत आहात?
कोणत्या निकषावर मागील ऑगस्ट महिन्यापासून सततचा पाऊस आणि अतिवृष्टी आपल्या जवळपास पूर्व अहमदपूर तालुक्यामध्ये सर्वच महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली होती ऑगस्टमध्ये आणि सप्टेंबरमध्येही रोज पाऊस चालू आहे आणि जवळपास आपल्या 80% वर नुकसान झालेलं आहे. तसा अहवाल देखील आम्ही संयुक्तरित्या शासनाला पाठवलेला आहे. पंचनाम्याचं काम जवळपास पूर्ण होत आलेलं असून पुढील कारवाई चालू आहे.
त्याचबरोबर माझ्यासोबत तालुक्याच्या तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी देखील आहेत. काय निदर्शनास आले आपल्या, कशा पद्धतीने पाहणी करताय आपण?
अहमदपूर तालुक्यामध्ये ऑगस्टमध्ये अतिवृष्टी झाली होती आणि त्याचा जो प्राथमिक अहवाल किंवा अंतिम रिपोर्ट सुद्धा आपला सादर केलेला आहे. त्यानंतर सप्टेंबरमध्ये सुद्धा रोज आपल्याकडे पाऊस असल्यामुळे जो वाढीव रिपोर्ट आहे, ज्या नुकसानीचा वाढीव रिपोर्ट, तर तो देखील आम्ही या महिन्यामध्ये सादर केलेला आहे. पंचनामे पूर्ण झालेले आहेत आणि आपल्याला अनुदानाची रक्कम सुद्धा ऑगस्ट महिन्यातलं जे अनुदान आपण कळवलं होतं वर, तर ती रक्कम देखील आपल्याकडे आलेली आहे आणि एक 8 दिवसामध्ये जे ऑगस्टमधील जे अनुदान आहे तर ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. आणि सप्टेंबरमधलं जे कळवलेलं पिकांचं क्षेत्र आहे तर त्या संदर्भात अहवाल सादर केलेला आहे, तर त्या संदर्भात देखील GR येऊन ते देखील एक 15 ते एका महिन्यामध्ये ते देखील पैसे वाटप होतील.
धन्यवाद मॅडम. त्याचबरोबर माझ्यासोबत उपविभागीय अधिकारी देखील आहेत. पाहणी करताय मागच्या 2 दिवसापासून आपण सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांच्यासोबत. तुमच्या निदर्शनास काय आले आणि शेतकऱ्यांना कसा दिलासा देणार आहात आपण शासनाचे प्रतिनिधी म्हणून?
ऑगस्ट अखेर झालेल्या नुकसानीची जे बाधित क्षेत्र आपण कळवलं होतं त्याची रक्कम आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयात प्राप्त झालेली आहे. म्हणजे शासनाने तसा GR काढलेला आहे. त्याच्यानंतर सप्टेंबरमध्ये जो सतत पाऊस पडलाय, अतिवृष्टी नाही पण रोज पाऊस पडल्यामुळे जे पीक सडून गेले आणि जे जास्तीचं नुकसान झालंय त्याचं आपण सप्टेंबर अखेर ती वेगळ्यानी माहिती कळवणार आहोत.
हा मॅडम, ढाळेगाव येथील शेतकऱ्यांनी जे तुमच्या निदर्शनास आणून दिलेला प्रकार होता, जे शेतकरी पात्र नाहीयेत त्या शेतकऱ्यांना लाभ मिळाला होता आणि जे पात्र शेतकरी आहेत त्यांना लाभ मिळाला होता, त्या संदर्भात पुढची काय प्रक्रिया करण्यात आलेली आहे?
प्रश्नच ऐकला नाही.
ढाळेगाव येथील शेतकऱ्यांनी जे तुमच्या निदर्शनास आणून दिलेला प्रकार होता की ज्या हा तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या आणि स्वतः त्यांच्या कृषी अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये येऊन हा प्रकार मार्गी लावण्याचा प्रयत्न केला होता, नेमकं पुढे काय झाले, शेतकऱ्यांना काय सांगणार?
माझ्या नाही, तालुका कृषी मे मध्ये अवकाळी पावसामुळे जे झालेलं नुकसान होतं तर ढाळेगावच्या 36 लोकांचे पंचनामे झालेले होते. त्यांना मदत मिळण्यासाठीची VK list प्राप्त झाली होती, पण तलाठ्यांकडनं ग्रुपवर टाकताना जुनं KYC न झालेली एक लिस्ट टाकण्यात आली होती असं संबंधित तलाठ्यांचं म्हणणं होतं. मग त्या शेतकऱ्यांची तक्रार ऐकून घेऊन ढाळेगावमधले खरंच चुकीच्या व्यक्तीचं नाव आलेलं आहे का हे तपासण्यासाठी तालुका कृषी अधिकारी आणि तहसीलदारांनी त्यांच्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांच्या 4 टीम केल्या होत्या. काल तिथे पाठवलं होतं त्यांना रेकॉर्ड चेक करण्यासाठी, तर ते चेक करून रिपोर्ट आला की त्यानुसार आपण कारवाई करू.
खूप धन्यवाद. तालुक्याचं स्थानिक प्रशासन सोबत घेऊन सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील आपल्या मतदारसंघामध्येच नाही तर संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये त्यांनी कालपासून दौरा सुरू केलेला आहे, पाहणी केलेली आहे. काय शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया आहेत, कशा पद्धतीचं नुकसान झाले आणि शेतकऱ्यांना सरकारचे प्रतिनिधी म्हणून काय दिलासा देणार?
ही परिस्थिती सांगायसारखी नाही, शब्द अपुरे पडते, अशी भयानक परिस्थिती झाली. निसर्ग कोपलेला आहे सगळ्या शेतकऱ्यावर आमच्या.
आणि म्हणून शब्दामध्ये आम्ही सांगू शकत नाही, प्रचंड नुकसान झालंय. थोडं कुठं कमी झालं असतं तर इथं पंचनामे करा म्हणता आलं असतं. आज बघून गेले की दुसऱ्या दिवशी अजून रात्री त्याच्याहून जास्त पाऊस पडायला आहे. अशी भयानक परिस्थिती झाली आहे. सरकार देखील आमच्या शेतकऱ्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभं आहे. मागल्या उन्हाळ्यातलं काही झालं होतं त्याचं नुकसान दिलंय. आता देखील सरकारकडून आपल्याला मदत भेटली आणि आमच्या कॅबिनेटमध्ये देखील अशा सूचना दिल्यात की आलेले पैसे ताबडतोबीने 8 ते 10 दिवसामध्ये लोक शेतकऱ्याच्या खात्यावर पडावेत. आता हे अचानक जे पाऊस पडायला लागला हे कुणी कल्पना कधी केली नव्हती आणि एवढा पाऊस पडायला लागलाय की कमी कालावधीमध्ये अधिक पाऊस पडायला आहे. शेतीचं तर नुकसान झालंच झालंय, पण त्याच्याबरोबर शेतीच्या नदीच्या कडेनं, नदीच्या जवळ असलेल्या शेतीचे माती वाहून गेले, म्हणून हे जे काही नुकसान आलंय ते पिकाचं आलंय. मग माती जी वाहून गेली आहे, शेती ज्याची खराब झाली आहे, त्याच्यासाठी सगळी वेगळी यंत्रणा आम्ही लावणार आहोत.
चेरा येथील शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, त्याचबरोबर आपण तिरुकाला सुद्धा काल भेट दिली, त्याचबरोबर थोडगा येथील सुद्धा शेतकऱ्याची आत्महत्या केली. शेतकऱ्यांना कसं आवाहन कराल की शेतकरी खऱ्या अर्थानं आता सध्या घाबरलेल्या स्थितीमध्ये आहे, वरुण राजाने ही साथ सोडली आणि आमच्या सोबत सरकार हे राहील का, असा शेतकरी राजा तुमच्याकडे आतुरतेने वाट पाहतोय.
का नाही सरकार राहील का नाही, नाही सरकार तुमच्या सोबतच आहे. याच्यापेक्षा भयानक दुष्काळ आपल्या बापदादाने बघितले, पण असा संकुचित विचार करून आपण जीवन संपवू नये. पाठीमागल्या लेकरा बाळाचं, बायकोचं, सगळ्या कुटुंबाचा विचार करावा. आलेल्या परिस्थितीला आपण सगळे सरकार आणि आपण मिळून त्याला तोंड देऊ, फेस करूत ना. मला शेतकऱ्याला एवढीच विनंती करायची आहे की आपण हा संकुचित विचार करू नये. सरकार तुमच्या पाठीशी खंबीर उभा आहे. अनेक योजना आहेत आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. काही कुठं उणीवाई झाले असतील, एवढं मोठं काम करत असताना 100% सगळ्यालाच बरोबर मिळेल असं नाही. कुठं कमी झालं असलं तर तिथं आम्ही दुरुस्ती करून न्याय द्यायचा प्रयत्न करू. आजच्या निमित्तानं शेतकऱ्याला आवाहन करतो की आपण तसा विचार आणू नका. आपण सगळेजण मिळून, सरकार आपण मिळून त्याला फेस करूया आणि आलेल्या संकटाला मात करूया, अशी एवढी विनंती आपल्याला.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस ही पूर परिस्थिती पाहण्यासाठी आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आले होते. मराठवाडा त्यांचा दौरा पूर्ण पूर परिस्थिती पाहणं सुरू आहे. मात्र एका ठिकाणी प्रकार घडला की शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला की कशा पद्धतीने तुम्ही आम्हाला नुकसान देणार, एकरी किती देणार, असा प्रकार प्रश्न शेतकऱ्यांनी विचारल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला, घटना घडली आहे. कसं बघताय या घटनेकडे?
मला माहिती नाही गुन्हा कशासाठी घालायचा. एक जनतेचा अधिकार आम्हाला विचारायचा, विचारू शकतात. आम्हाला कसं उत्तर द्यायचं आम्ही देऊ त्यांना. आमचे नियमावली काय आहेत, अजून जास्त नुकसान झालंय अधिक देता येईल, त्याचं म्हणणं काय आहे, असं गुन्हा होण्याचं काही कारण नाही. बघून घ्यावं लागलं आधी, आपण माहिती घ्यावं लागेल नेमकं कारण काय.
खूप धन्यवाद साहेब. ताज्या आणि महत्वाचे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह करता शिवाजीराव गायकवाड, अहमदपूर, लातूर. पुन्हा भेटणार आहोत पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत जय हिंद.
आवाज बहुजनांचा.